लोकनेता यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. महाराष्ट्राचे ख्यातनामक मूर्तिकार विजय खातू यांना सर्वस्वी गुरुस्थानी मानून त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून गणेश व अंबे माता दशामी देवीच्या अतिशय सुंदर सुबक मूर्त्या बनवणारे व आपल्या हृदयातले आदर्श विजय खातू यांच्याप्रमाणेच संपूर्ण महाराष्ट्रावर नावलौकिक मिळवण्याचा ध्यास घेतलेले विशाल पवार यांनी नालासोपारा येथील चंदन नाका येथे अचोले रोड, नालासोपारा पूर्व येथे सिद्धार्थ आर्ट स्टुडिओची उभारणी करून होतकरू गुणी मूर्तिकारांना प्रोत्साहन देऊन त्यांनाही नामवंत उत्कृष्ट घडवित आहेत. त्यांच्या सिद्धार्थ आर्ट स्टुडिओमध्ये आपणाला सुंदर सुबक गणपतीच्या, आंबे मातेच्या, दशमी देवीच्या मूर्त्या अगदी किफायतशीर आणि कमी दरात मिळतील. या सिद्धार्थ आर्ट स्टुडिओमध्ये कशा प्रकारे गणपतीचे काम केले जाते व त्यांचे मालक कशाप्रमाणे कारागिरांना घडवतात व कोणत्या पद्धतीने त्यांना ही कला घेऊन जायचे याविषयी आपण त्यांच्याबरोबर चर्चा करूया.
अरे नमस्कार मित्रांनो, तुझं नाव काय बेटा?
शंखदीप घोष.
हा, शंखदीप घोष.
शंखदीप घोष.
ही किती फुटाची मूर्ती आहे?
7 फुटाची.
7 फुटाची. ही 7 फुटाची मूर्ती पूर्ण करायला किती दिवस जातात?
3 ते 4 दिवस.
कंप्लीट.
कंप्लीट.
आणि यासाठी तुम्हाला किती वेळ द्यावा लागतो?
डेली आम्ही काहीतरी 3 ते 4 तास देतो आम्ही.
3 ते 4 तास. तू फुल टाइम हेच करतो?
हो, फुल टाइम.
किती वर्षापासून काम करतोयस?
8-9 वर्ष झाले मला.
8-9 वर्ष झाले.
हो.
आता या मूर्त्या साच्यामधून बनवतात ना?
हो.
आणि जर तुला संपूर्ण मातीची नुसती बनवायला सांगितली तर बनवता येईल काय?
बनवता येईल, पण त्याच्यात वेळ जाईल.
जास्त वेळ जातो.
जास्त वेळ जाईल.
साच्यामुळं इझी होतं.
इझी होतं.
ही कसली प्लास्टर ऑफ पॅरिसची आहे?
हो, प्लास्टर ऑफ पॅरिसची.
मग तू A to Z सगळं काम करतोस की वेगवेगळं काम करणारे असतात?
नाही ना, A to Z सर्व काम करतो.
संपूर्ण?
संपूर्ण.
वयाच्या किती वर्षापासून करतोयस?
वयाचा 16 वर्ष.
16 वर्षापासून.
हां.
अच्छा. आता किती मूर्त्या आहेत तुमच्या या शाळेमध्ये? मोठ्या मूर्त्या किती आहेत?
आता चित्रशाळेमध्ये मोठ्या 12 होत्या, त्याच्यामधले 3 गेले, 9 राहिले आता.
ती तिकडे ती मूर्ती दिसते ती किती फुटाची आहे?
ती 11 फुटाची आहे.
11 फुटाची. जास्तीत जास्त तुम्ही किती फुटाच्या मूर्त्या तुमच्या चित्रशाळेमध्ये बनवल्यात?
15 फुटापर्यंत.
15 फुटाच्या मूर्तीची किंमत किती आहे
किंमत आता नाही सांगू शकत.
अंदाजे?
अंदाजे नाही सांगू शकत ते.
या मूर्तीची पण नाही तुला माहिती?
नाही नाही,
अच्छा. किती वाजेपर्यंत काम करता रात्री?
असं काय फिक्स नसतो. 18 तास, 17 तास, 16 तास काम चालू असतं कंटिन्यू.
हे गणपती बनवण्याचं काम साधारण कधी चालू करता तुम्ही?
साधारण असं जून स्टार्टिंगपासून चालू होतो.
जूनपासून?
हां, जूनपासून जून एंडिंगपर्यंत.
आता हे झाल्यानंतर मग काय देवी, म्हणजे वर्षभर काम असतं?
देवी. वर्षभर कसं काम असतो, 3 महिन्याचं काम असतो.
अच्छा.
हां,
पण काही लोक तर गणपती गेल्यानंतर 6 महिन्यातच काम चालू करतात गणपतीचं.
ते मातीचे कारखानेवाले आहेत, त्यांचं काम चालू असतो.
तुम्ही शाडूच्या मातीचे गणपती बनवता की नाही?
नाही नाही नाही.
नाही.
छान गणपती बनवलाय. याला काय सुकवावं पण लागतं ना?
नाही, ते सुकते असं. नाही सुकला तरी काय प्रॉब्लेम नाही.
Plaster of Paris.
हो.
ए, तुझं नाव काय रे बाळा?
माझं नाव सुदर्शन शिर्के.
तू किती वर्षापासून काम करतोय?
मला झालंय 3-4 वर्ष झाले.
तू पण पूर्ण मूर्ती बनवतोस?
नाही.
मग तू काय करतो? काय स्पेशालिस्ट कसला आहे तू?
मी हेल्पर आहे.
टचअप वगैरे.
शिकतोय.
मग मूर्ती बनवायला यायला पाहिजे ना तुला पण.
बनवतो तर.
किती वर्ष आले बनवतोस तू?
झाले 3-4 वर्ष झाले मला.
नाही, छान बनवताय मूर्त्या खरोखर.
धन्यवाद.
मूर्ती किती फुटाची आहे?
5 फुटाची.
5 फुटाची आहे. ही पूर्ण अजून ही पण नाही ना पूर्ण झालेली?
पूर्ण झाले, फक्त बॅकग्राऊंड मारायचं, पेंटिंग करायचं.
अच्छा, बॅकग्राऊंड झालेलं आहे.
हां, बॅकग्राऊंड झाला का
अच्छा, या मूर्तीचं काय काय काम बाकी आहे?
त्याचं पण बॅकग्राऊंडचंच काम बाकी आहे, ब्लॅकचं.
अच्छा, हे तुम्ही शेवटी का ठेवता?
ते डस्ट वगैरे पडून हे होऊन जातं ना, फेड होऊन जातो.
अच्छा, आणि हे खडे वगैरे लावण्याचं काम पूर्ण करून घेता का?
हो, खडे वगैरे त्याच्यामध्ये वेळ जातो ना, आणि ब्लॅक वगैरे मारायला तर वेळ नाही लागत.
अच्छा अच्छा, छान वाटतात ना खडे लावल्यानंतर, हिरे जडीत वाटतंय ना एकदम सुंदर.
छान. हो, आकर्षण वाटत.
मग या पाण्यामध्ये गणपती बुडवल्यानंतर चटकन निघतात की चिटकून राहतात तसेच?
नाही, चिटकून नाही राहत, निघून जाते ते.
मग या गणपतींना तू रंग सुद्धा मारलेला असशील ना?
हा, बोला ना.
आता जो पाऊस जो पडला, पाणी वगैरे तुंबलं होतं, आता आलं होतं का पाणी?
हां हां. नाही, आता आतमध्ये पाणी नाही, पण इथपर्यंत आलेलं गेटपर्यंत.
आलं होतं.
हो,
मग तुम्हाला अलर्ट राहावं लागत असेल ना?
अलर्ट लावावं लागतं. त्यासाठीच आम्ही लास्टच्या 15-20 दिवस घरीच नाही आहोत ना, कोण ना कोण कारखाना इथेच थांबतात.
अरे बापरे, इथेच थांबता तुम्ही? जबाबदारीचं काम आहे ना.
जबाबदारीचं काम.
गणपतीच्या मूर्तीला हिरे जडीत रत्नजडीत करण्याचं काम हे दोन कलाकार करत आहेत. बाळा, तुझं नाव काय रे?
हंसिका सोलंकी.
हां, हंसिका सोलंकी.
हंसिका सोलंकी.
सुंदर काम केलेलं आहे. आणि तुझं काय रे बेटा नाव?
प्रतीक पटेल.
प्रतीक पटेल.
पटेल.
सुंदर. कधीपासून तुम्ही हिरे लावायचं, रत्नजडीत गणपतीला करायचं काम कधीपासून करताय तुम्ही?
5-6 वर्षाचा जास्त.
5-6 वर्षापासून. मग तुम्हाला मूर्ती वगैरे बनवता येते की फक्त तुम्ही हिरे लावण्याचं काम करता? किती साधारण किती दिवस लागतात हे डायमंड लावायला?
जसं वर्क असेल तसं.
आता ह्या गणपतीला किती दिवस लागले?
त्याच्यात ॲटलिस्ट नाही नाही तरी एक दिवस तरी जातो.
एक दिवस?
बाकी बारीक काम आहे ना.
नाही नाही, खूप म्हणजे बारकाईने तुम्ही काम करता. हे काय चिटकवायला काय लावता ते?
व्यवस्थित नाही.
साधारण सीझनमध्ये किती गणपती बनवता तुम्ही?
70-80 पर्यंत.
70-80. आता गणपती जसजसे जवळ येतील तसं तुमचं काम पण वाढवावं लागेल ना तुम्हाला. मग नाईट वगैरे करावी लागते?
आतापासूनच चालू आहे.
चालू आहे. गणपती सर्व गेलेले आहेत काय? सगळे गेलेले आहेत ना? अरे वा, कडं बघा, काय सुंदर कडं तिने बनवलं.
नंतर
वा, कला जबरदस्त आहे तुझ्या हातात पण. हे तू कुणाकडून शिकलीस बाळा?
माझा भाऊ आहे एक, रोहित पवार, त्याच्याकडून.
हा, रोहित पवारकडून शिकलीस. आणि तू कुणाकडून शिकलास रे बाळा?
मी बघून बघून शिकला.
मग आणखीन काय ह्याच्यात प्रगती करणार की इथपर्यंतच थांबणार?
परत.
ही कोणती दगडूशेठ हलवाई सारखी मूर्ती आहे का?
तीच आहे.
ही पण दगडूशेठ.
अरे वा, ही पण तीच आहे. हा हा, अच्छा, तशीच आहे, बरोबर आहे. ही मूर्ती कंप्लीट झाली आहे बाळा?
ऑलमोस्ट कंप्लीट आहे, थोडे पॅचेस वगैरे लावायचे.
किती दिवस लागले तरी हिला बनवायला? हा, एक दिवसात केली?
एक दिवस.
पूर्ण दिवस गेला तर किती तास तरी लागले?
संध्याकाळी 5 वाजतापासून रात्री 1:30 वाजेपर्यंत.
1:30 वाजेपर्यंत. खरोखर सुंदर एकदम बनवली मूर्ती. तू आणखीन कोण होतं मदतनीस?
माझा भाऊ रोहित दादा आणि तो मागे तो दादा होता प्रतीक दादा.
अच्छा, सुंदर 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 बनवले. नमस्कार विशालजी, आपल्या शाळेचं नाव काय?
नमस्कार. सिद्धार्थ कला केंद्र.
सिद्धार्थ कला केंद्र. ह्या ज्या मूर्त्या बनवल्या जातात, तुम्ही स्वतः मूर्ती बनवता?
हो.
साधारण किती वर्षापासून तुम्ही मूर्त्या बनवायला लागले?
2011 पासून मी सुरुवात केली, पण त्याच्या आधीपासून मी कुठल्या ना कुठल्या तरी कारखान्यात जाऊन हे काम शिकलेलो आहे.
दोन. मग तुम्हाला कशी काय आवड निर्माण झाली?
बाबा, गणपती बाप्पाची आवड ते तर सर्वांसाठी आहे, ते काय कॉमन आहे.
नाही, पण कसे म्हणजे कसं एक ओढा कसा निर्माण झाला? बालवयात तुम्हाला कसा काय ओढा निर्माण झाला?
गणपती बाप्पाची ते प्रेमच होतं ते, की कुठे वाटायचं की या बाप्पाला आपण पण आपल्या हाताने घडवावं, त्याची पूर्ण तयारी आपण देखील करावी.
अच्छा अच्छा अच्छा.
आणि तेव्हापासूनची जी जिद्द होती ती आतापर्यंत आज या स्टेजपर्यंत आलेलो आहे.
मग ते शिकण्यासाठी तुम्ही कुठे गेलात?
माझ्या एका मित्राचा कारखाना होता.
काय नाव त्यांचं?
मग त्याचं घाग नाव होतं, महेंद्र घाग.
अच्छा, त्यावेळेस कुठे राहायला होते?
मी तेच ना नालासोपाऱ्यामध्ये.
नालासोपारा. तर घागचा इथेच कारखाना होता.
हां. हो, तो त्यावेळेला 400 ते 500 मूर्त्या तो स्वतः सेल करायचा.
हां. अच्छा.
हां.
हां, त्यावेळेस साचा वगैरे होता की तुम्हाला हाती मूर्त्या बनवायला लागत होत्या?
हाती हाती पण होत्या. आता नवीन तर हे साच्यावाले सर्व गणपती निघायला लागले.
अच्छा, मग तुम्ही त्याच्याकडे शिकलात.
हो.
मग गणपतीचं A to Z काम तुम्हाला येतं, म्हणजे माती मळण्यापासून ते गणपती घडवणं, फिनिशिंग, रंगकाम, आणि आता डायमंडचं जे काम निघालंय तेही येतं का तुम्हाला?
हो. हो. हां. हो. <chuckles> त्याच्यासाठी मी माझी माणसं आहेत. ते पण मला आहे, त्याचं नॉलेज आहे त्याचं, तेही करू शकतो टायमाला.
नाही, पण ते करू शकता का तुम्ही? आता तुम्ही मूर्त्या घडवता का?
आता सध्या तरी आता पोरं एवढी आहेत की त्यांना तेच घडवतात आणि मी असतो त्यांच्या पाठी. कारण बघा, एकाकडनं हा वारसा पुढे गेला पाहिजे. कारण माझ्यानंतर आज माझा एक कारागीर आहे, तो एक, त्याचं नाव शंखदीप घोष.
काय नाव त्याचं?
त्याच्या हाताखाली अभिषेक कदम, त्याच्या हाताखाली राहुल पवार, त्याच्या हाताखाली सम्यक पवार.
अच्छा अच्छा अच्छा. मी जे नवीन जी मुलं येतात ज्यांना काहीच येत नाही, अशांना जर शिकायचं असेल तर तुम्ही त्यांना कशा पद्धतीने घडवता?
हां. आहे ना माझ्याकडे. माझ्याकडे अशी 2 मुलं पण आहेत. मंथन पाटील करणं आहे, त्यानंतर सुदर्शन करणं आहे. आहेत ज्यांना इच्छा असते ना, ते जे माझ्याकडे येतात माझ्या कार्यशाळामध्ये, मी त्या मुलांना पण इथे ठेवतो.
तुम्ही कार्यशाळा पण घेता?
हो, नाही अशी कार्यशाळा नाही, फक्त हीच आमची जी 4 महिन्याची कार्यशाळा असते, त्याच्यामध्ये जर कोणी बोलतं की मला शिकण्याची इच्छा आहे, तर मी त्यांना आवर्जून इकडे माझ्याकडे ठेवतो आणि त्यांनाही शिकण्याचा हे करतो.
अच्छा, हां हां हां, एक संधी देता.
हो.
नाही, खरोखर एक चांगली, कारण नवकलाकार घडवणं हे तुमच्या हातात आहे, पण काही लोक तेही करत नाहीत.
हां. नाही, नाही, कसं आहे माहिती आहे बघा, ही कला आहे. ही कोण्या कुठे दुसऱ्याला दिली तर ती वाढते, ती कमी होत नाही.
उदारमत आहे, त्यामुळं तुम्ही नवीन तरुणांना वाव देताय, त्यांना घडवताय.
कसं माहिती आहे, आयुष्य हे लहान, प्रत्येकाचं एक सीमित आहे. आयुष्यानंतर आपली जागा कोणी चालवायला पाहिजे. आज खातूंची जागा रेश्मा खातू त्या चालवतात, कारण त्यांच्याकडे ती कला त्यांच्या वडिलांपासून आलेली आहे. तर आज माझी कला माझ्यानंतर कोणी दुसऱ्याने चालवावी, तर त्याच्यासाठी दुसऱ्याला ते ज्ञान दिलंच पाहिजे ना.
अगदी बरोबर आहे.
हां.
तुम्ही सर्वोत्कृष्ट मूर्तिकार कोणाला मानता आतापर्यंतचे?
खातूंनाच.
विजय खातूंना.
हां.
भेटलात कधी त्यांना?
नाही, ते सौभाग्यच नाही भेटलं.
अच्छा. आता ही जी तुमची चित्रशाळा आहे याच्यामध्ये जास्तीत जास्त किती फुटाच्या मूर्त्या तुम्ही बनवता?
आता माझ्या कालच 3 मोठ्या मूर्त्या गेलेल्या आहेत.
किती फुटाच्या होत्या?
15 फूट, 13 फूट आणि 13 फूट.
अच्छा, साधारण त्याची किती किंमत होते आज?
सर्व लाखाच्या वरच जातात.
अच्छा, त्याचं वजन किती असतं?
वजन तर खूप जास्त असतं. त्यासाठी आता मेकॅनिझम वापरायला लागलो आहे, कारण मनुष्यबळ वापरण्यापेक्षा सेफ्टी प्रिकॉशनला महत्त्व देऊन आम्ही सध्या आता ते क्रेननीच उचलण्याचा प्रयत्न करतो.
मोठ्या मूर्त्यांबद्दल तुमचं काय मत आहे?
मोठ्या मूर्त्या घडवाव्या.
घडवाव्यात, पण ते विसर्जन करण्यासाठी बराच प्रॉब्लेम येतोय.
हो. विसर्जन बघा कसं माहिती आहे, कलाकृती त्या त्या मूर्त्यांमध्ये दाखवायला भेटते, लहान साच्यामध्ये ते नाही भेटत.
अच्छा, प्लास्टर ऑफ पॅरिस आणि शाडूची माती यामध्ये तुम्ही काय सांगाल?
ती माती आपली परंपरागत आहे. तेव्हा कसं होतं, आज एका घरात गणपती बसला आहे जुन्या काळी, आज आपल्या घरी गणपती बसला आहे, त्याच्या 10 घरानंतर गणपती आहे. आज घरोघरी गणपती बाप्पा आहे. तर जी क्राऊड आहे त्यांची मागणी वाढलेली आहे. प्रत्येक घरामध्ये मातीचे कलाकार पण तेवढे उपलब्ध नाही आहेत आज. ती खंत आहे.
अच्छा, फार फरक पडतो का शाडूच्या मातेचा गणपती बनवणं आणि प्लास्टर ऑफ पॅरिसचा
प्लास्टर ऑफ पॅरिसचा त्यांची खप जास्त आहे, कारण त्यांची किंमत कमी आहे.
बनवायला?
बनवायला पण ते सोपं आहे. एका दिवसामध्ये प्लास्टर ऑफ पॅरिसचे एका दिवसाला तुम्ही एका साच्यातून 10 ते 15 पीस काढू शकता, पण तसं मातीचं नाही आहे.
प्लास्टर ऑफ पॅरिसचा तुम्ही साधारण यावर्षी किती मूर्त्या बनवलेल्या आहेत?
आता यावर्षी सध्या शासनाच्या नियमा थोडा उशीर आल्याने यावर्षी मी सध्या 300-350 मूर्त्याच यावर्षी घडवू शकलो आहे.
दरवर्षी तरी किती घडवता?
450-500पर्यंत जातो.
सर्व मूर्त्या जातात?
जातो.
मग आता या तुमच्या व्यवसायाला चांगलं स्वरूप आलेलं आहे का?
आज असं बोलून तर नाही चालणार ना की पूर्ण स्वरूप आलंय. बघा, कुठे एक कलाकार हा नेहमी कमीच असतो, त्याला पूर्ण त्यांचे जे श्रोते असतात तेच करतात.
पण हे सगळं करत असताना तुम्ही आणखीन काय काय व्यवसाय करता?
आता बघा, हा तर 4 महिन्याचाच व्यवसाय आहे.
हा,
त्यानंतर माझं मंडप आणि कॅटरर्स हे दोन्ही चालवतो.
मग एवढ्या धकाधकीच्या जीवनामध्ये पण हे जे तुमचे जे वाढलेलं शरीर आहे याकडे लक्ष देता की नाही?
तिकडेच तर नाही होत आहे, म्हणून तर हे शरीर.
नाही, द्यायला पाहिजे, कारण एक जर तुम्हाला महान कलाकार व्हायचा असेल, आज तुम्ही मूर्त्या बनवता की नाही?
हां.
मोठ्या बनवता, मानलं पाहिजे.
हो, बनवतो ना. हो.
मग तुम्ही चपळ आहात म्हणजे. तरी सुद्धा एक आमची तुम्हाला रिक्वेस्ट आहे की शरीराकडे लक्ष द्या, कारण तुम्हाला पुढे जायचं आहे.
नक्की नक्की.
आता किती वय आहे तुमचं?
माझं आता 38.
38. तरुण आहात तुम्ही, तर निश्चित तुम्ही आपल्या शरीरावरती व्यायाम करा, योगा करा.
नक्की. आता धैर्य जर पुढे मोठं असेल तर करावं लागेल.
काय ना आहेच ना.
आता ह्या व्यवसायामध्ये तुम्हाला घरच्यांचं कुणाचं पाठबळ मिळतंय का?
माझे वडील माझा मोठा स्तंभ आहे.
अच्छा, वडील तुम्हाला सहकार्य करतात. काय वडिलांचं नाव?
सिद्धार्थ शिवराम पवार.
सिद्धार्थ शिवराम पवारजी, नमस्कार. मुलगा पण सांगतोय की तुमचं फार मोठं मोलाचं सहकार्य आहे. तुम्हाला काय गणपती वगैरे बनवता येतात की नाही?
मला गणपती वगैरे बनवता येत नाही, मी आपलं बसून जातो.
अच्छा, इकडची देखरेख करता. नाही, चांगलं, हे पण महत्वाचं काम आहे, समजलं का? लोकनेता यूट्यूब चॅनलमध्ये तुम्ही तुमचं मनोगत व्यक्त केलं.
मन मोकळ्या गप्पा मारल्यात. तुमच्याकडून नवीन नवीन कलाकार घडोत आणि ख्यातनामक मूर्ती कलाकार विजय खातू यांच्या पावलावर पाऊल ठेवून तुम्हीही तशाच पद्धतीचे दर्जेदार कलाकार व्हावेत अशी लोकनेता यूट्यूब चॅनलकडून इच्छा प्रदर्शित करतो. अशाच प्रकारचे वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी लोकनेता यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.